नमस्कार, Gurucharitra Adhyatma या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी कल्याणी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. शुकासारखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदास. jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. तर आज जो आपण समास बघणार आहोत तो म्हणजे दशक तेरावा नामरूप निरूपण नाममध्ये, जो की समास पाचवा कहाणी निरूपण नाम, हा समास आज आपण याचं चिंतन करणार आहोत. बघा, समर्थ माऊलींनी या नामरूप या दशकामध्ये विविध प्रकारचे समास आपल्याला अनुभवायला सांगितले किंवा त्याचा अनुभव आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला घ्यायला सांगितले. तसं बघायला गेलं तर दासबोध हा एक संवादरूपी ग्रंथ आहे, जो की श्रोता आणि वक्ता या दोघांमध्ये चाललेला हा ग्रंथ आहे. जर आपण त्याचा अगदी सखोलपणे विचार करायला गेलं तर असं हे काहीतरी पोथी वाचण्यासारखं, पारायण करण्यासारखं, म्हणजे जसं आपण गुरुचरित्राचं पारायण करतो, जसं स्वामी समर्थांचं स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करतो, तशा पद्धतीचा हा ग्रंथ नाही, संवादरूपी ग्रंथ आहे. पण या संवादरूपी ग्रंथातून आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला जी समर्थ माऊलींनी शिकवण दिली आहे ती किती अमूल्य आहे याचा आपण विचार केला पाहिजे. कारण त्यांनी दिलेली प्रत्येक गोष्ट आज आपण आपल्या जीवनामध्ये म्हणजे त्याचा अनुभव घेण्याचा प्रयत्न तरी करत आहोत. इथपर्यंत तरी आपण ह्या स्टेपपर्यंत तरी पोहोचलो की नाही बाबा, की आपल्याला समर्थ माऊलीने वेळोवेळी उपदेश केलेले त्या पद्धतीनंच आपल्याला वागायचंय किंवा त्या पद्धतीनं आपल्याला आचरण करायचंय, इतकंसं तरी आपल्याला माहीत झालेलं आहे. थोडेफार संज्ञा देखील माहीत झालेले आहे. मूळ पुरुष म्हणजे काय, पंचमहाभूत म्हणजे काय, पिंड, ब्रह्मांड, अष्टधा प्रकृती, अशा वेगवेगळ्या संज्ञा आजपर्यंत आपण दर समासामधून त्याचं चिंतन केलेलं आहे किंवा त्याचा अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे आपल्याला बऱ्याचशा गोष्टी जसं की मूळ माया ही गोष्ट आपल्याला थोडीफार प्रमाणात तरी माहीत झालेली. अशा विविध गोष्टींचा आपण चिंतन आजपर्यंत तरी करत आलेलो. आणि आज जो आपण समास बघणार आहोत तो म्हणजे कहाणी निरूपण. जसं बघा, आई आपल्या मुलाला एखादी गोष्ट, एखादी कहाणी जर सांगत असेल तर त्याच्यामध्ये जो भाव असतो तो भाव आज या श्रोता आणि वक्त्यामध्ये हा भाव. मग हा वक्ता कोण आहे हो? तर आपले समर्थ माऊली. आणि श्रोते कोण आहे? तर आपल्यासारखे सर्वसामान्य माणूस आहे. पण जर त्यावेळी जर बघायला गेलं तर जो त्यांच्यासाठी खास शिष्य होता तो म्हणजे कल्याण स्वामी. त्यांच्यासाठी म्हणजे इतका श्रेष्ठ होता की त्यांनी सांगितलेलं बघा, समर्थ माऊली जसजसं आज्ञा देत किंवा जसजसं त्या समासाचं वाचन करून त्याचं निरूपण कल्याण स्वामींपर्यंत पोहोचवत होते, तस तसं कल्याण स्वामींनी ते काय केलेलं आहे, लिहून घेतलेलं आहे किंवा त्याचं त्यावेळी चिंतन झालेलं आहे. मग आज आपल्याला तो जो चारशे साडेचारशे पूर्वीचा जो ग्रंथ आहे, वर्षापूर्वीचा जो ग्रंथ आहे, तो आज आपल्याला अशा पद्धतीनं अनुभवण्यास मिळत. आणि त्यामुळे आपण काय करतो, ते प्रत्येक समासाचं अगदी जाणीवपूर्वक अगदी विचार करून त्या त्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा, आपल्यापर्यंत म्हणजे काय, आपल्या अंतःकरणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. पण बघा, आपण जर बघायला गेलो की इतकं आपल्या आतपर्यंत किंवा अंतःकरणापर्यंत प्रत्येक गोष्टी जातात का हो? कारण जर आपण म्हणजे प्रत्येक गोष्टीचं चिंतन करायला गेलो तर आपला स्वभाव म्हणजे माणसाचा मूळ स्वभाव हा असा असतो की जर आपण विचार केला तर त्या त्या वेळेपुरता आपण ते श्रवण करतो. पण काही काही जण जे की साधू संत होऊन गेले किंवा जे असे सत्पुरुष होऊन गेले, जसे आपण महंत लक्षात बघितलं होतं, जे महंत होऊन गेले त्यांच्यामध्ये ती अनुभवण्याची कुवत होती किंवा ते आचरणात आणण्याची कुवत होती. पण आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला पटकन ते आचरणात आणता येत नाही. आपण प्रत्येक वेळी काय करतो, फायद्याच्या आणि तोट्याच्या गोष्टींचाच विचार करतो. मिळालेल्या गोष्टीमध्ये समाधान मानण्यात जे सुख आहे ते आणखी कशातच नाही. जर आपल्याला एखादी गोष्ट जेवढी मिळाली तेच आपण जर सुख मानून किंवा तेच आपल्या योग्यतेचे, आपण त्या पात्रतेचे असा विचार करून ज्यावेळी आपण ती गोष्ट स्वीकारतो त्यावेळी ती गोष्ट खूपच म्हणजे चमत्कारिक किंवा प्रतिभाशाली मानली जाते. मग असं ज्यावेळी होतं बघा, पूर्वीच्या जे सत्पुरुष होऊन गेले किंवा संत लोक होऊन गेले त्यांना कोणताही मोह नव्हता. मोह, माया, लोभ, मत्सर हे जे गोष्टी होत्या त्या त्यांच्यामध्ये अजिबात नव्हत्या. त्यामुळे काय व्हायचं की त्यांनी फक्त आणि फक्त निस्वार्थपणे त्या गोष्टी श्रवण, पठन, मनन, चिंतन, नामस्मरण हे होत राहायचं. भगवंताशी आपलं नातं कसं एकरूप करायचं हे त्यांना अगदी बरोबर माहित होतं. पण आज आपल्यासारख्या सर्वसामान्य मनुष्याला पण ही गोष्ट माहित असली पाहिजे ना, तर आपलं नातं भगवंताशी एकरूप होणार आहे. नाहीतर आपण जर इथं बसून म्हटलं की नाही भगवंत माझी सगळी गोष्ट माझ्या मनाप्रमाणे घडू देईल असं जर नुसतं आपण म्हणत राहिलो तर ती गोष्ट तशी घडेल का हो? कारण आपल्याला पण त्या परीने प्रयत्न केले पाहिजे ना. भलेही ती गोष्ट आपल्या मनात एक श्रद्धा असू दे, भाव असू दे, पण तो भाव त्या भगवंतापर्यंत पोहोचणं पण गरजेचं आहे. कारण तो जर भाव तिथं पोहोचलाच नाही तर ती गोष्ट कशा पद्धतीने इथे येणार आहे.
तर आज आपल्याला ही कहाणी बघायची की जी श्रोता आणि वक्ता यामधील आहे. मग हे जे श्रोता आणि वक्ता आहेत ते म्हणजे आपले समर्थ माऊलीचे. माऊली म्हणजे काय आहे नेमकं? तर बघा, जे त्रिगुण रूपांनी संपन्न असं जे ज्ञान एकवटलेलं असतं एका ठिकाणी, ज्याचं संचय झालेला असतो ते म्हणजे माऊली असते. जर आपण बघायला गेलो तर माऊली, जसं की आपण आपल्या आईला माऊली मानतो, आपल्या म्हणजे जी आपल्या सतत बरोबर असते तिला आपण माऊली मानतो आणि ती जसं सांगेल त्या पद्धतीने आपण त्या त्या गोष्टींचं आचरण करत असतो. लहानपणापासून आपण तिच्या शिकवण्याने सगळ्या गोष्टी शिकत आलेलो असतो, म्हणजे आपण आचरणात आणतो. बघा, असे थोडेफारच लोक असतात की जे आईचं ऐकत नसतात, पण आजपासून तरी नक्की ठरवा की आपल्याला आपल्या आईचं सगळ्या गोष्टी ऐकल्या पाहिजे. मग ह्या गोष्टी समर्थ माऊलीने त्यांच्या श्रोत्याला सांगितलेलं म्हणजेच काय, तर आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांपर्यंत ह्या गोष्टी पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग कहाणी नेमकी काय असेल, तर हे समर्थ माऊलीने अगदी छान पद्धतीने आपल्याला मांडलेलं आहे की नक्की ही गोष्ट कशी आहे, या गोष्टीचे पात्र कोण आहे, ते साकारणार कोण आहे, ही गोष्ट कधी घडून गेलेली आहे, ह्या सगळ्या गोष्टी आज आपल्याला यात मांडलेल्या आहेत. तर आपण सुरुवात करूया आजच्या आपल्या या समासाला. jay jay raghuvir samarth. श्रीमद Dasbodh dashak तेरावा नामरूप नाम समास पाचवा कहाणी निरूपण. श्रीराम समर्थ. तर काय सांगितले बघा पहिली ओवी. कोणी एक दोघे जण पृथ्वी फिरती उदासीन, काळ क्रमणे लागून कथा आरंभिली. बघा, कुणी दोघे मित्र, ज्यावेळी ही पृथ्वी किंवा ही सृष्टी निर्माण झाली, जसं की आपण आपण क्रमाप्रमाणे गोष्टी घडवत येत आहोत, जशी ही सृष्टी निर्माण झाली, कुणी दोघे मित्र पृथ्वीवर अनासक्तपणे हिंडत होते. ते दोघे मित्र कोण आहेत त्याची जी कल्पना आहे ती पुढे समर्थ माऊलीने आपल्याला मांडून दाखवलेली. कुणी दोघे मित्र पृथ्वीवर अनासक्तपणे हिंडत होते आणि वेळ चांगल्या प्रकारे जावा म्हणून त्यांनी कथा सांगायला, मग त्यांचा वेळ जायला पाहिजे म्हणून त्यांनी ती कथा सांगण्यास प्रारंभ केला. मग पुढे बघूया आपण. श्रोता पुसे वक्तयासी, कहाणी सांगा जी बरवीसी, वक्ता म्हणे श्रोतयासी सावध ऐकी. मग असं ज्यावेळी ती कहाणी सांगण्यास सुरुवात केली त्यावेळी हे ऐकून श्रोता जो होता तो वक्त्यास काय म्हणाला की एखादी म्हणजे त्यांचा वेळ बघा, आपल्याला देखील आई आपल्याला झोप येण्यासाठी, लहानपणी मुलांना झोप येण्यासाठी गोष्टी तर सांगतातच ना नक्कीच, पण आज त्या गोष्टींची जागा मोबाईलने घेतलेली.
तसं होता कामा नये, कारण आपल्याला मुलांना ज्या गोष्टी त्यांच्या लहान वयात घडल्या पाहिजे त्याच गोष्टी त्यांना शिकवल्या पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. तुम्ही किती मुलांना अडवताय ह्या गोष्टी तितक्याशा महत्वाच्या. मग जसं गोष्टी ज्यावेळी गोष्ट आपली आई आपल्याला सांगत असते त्यावेळी आपण कसं उत्सुक असतो ती गोष्ट ऐकण्यासाठी, तसंच इथं हा जो श्रोता आहे तो वक्त्याकडून ती गोष्ट ऐकण्यासाठी उत्सुक झालेला आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की त्यावेळी म्हणजे वक्त्याला म्हणजे त्या माऊलींना सांगितलेलं की तुम्ही आता एखादी छानशी गोष्ट सांगा. त्यावर मग वक्ता काय म्हणाला, तर त्या माऊली काय म्हणाले की कहाणी सांगतो मी, पण तू ती सावधपणे ऐक किंवा अगदी श्रवण अगदी व्यवस्थितपणे कर. त्याचं तुझ्या म्हणजे इतक्या मनावर खोलवर त्या गोष्टीचा परिणाम झाला पाहिजे. म्हणजे सार काय आणि असार काय ही गोष्ट, जसं शेवटी आपल्याला गोष्टीचं एखादं आपल्याला स्वरूप समजावून घ्यायचं असतं, सार समजावून घ्यायचं असतं, या गोष्टीतून आपण काय शिकलो, ही गोष्ट आपण कशासाठी अनुभवतो, ही गोष्ट आपण माहित असते. तसंच समर्थ माऊलींनी तर श्रोत्याला तेच सांगितलेले की तुला ही गोष्ट मात्र सावधपणे श्रवण करायचे. एके स्त्री पुरुषे होती, उभयतामध्ये बहुप्रीती, एके रूपेची वर्तती भिन्न नाही. बघा, त्यावेळी पृथ्वीवर या सृष्टीवर कोणीच नव्हतं असं या गोष्टीची सुरुवात केलेली आहे. वक्त्याने काय केलेलं आहे, सुरुवात केलेली आहे. त्यावेळी त्या पृथ्वीवर कोणीच नव्हतं. मग एक स्त्री आणि एक पुरुष यांचं जोडपं होतं. सुरुवात जी होती ती एक स्त्री आणि एक पुरुष यांचे जोडपे होते आणि त्या त्या उभयतांमध्ये अत्यंत प्रीती होती, अत्यंत प्रेम होतं. बघा, इतकं प्रेम होतं की जसं आज आपण नवरा बायको एकमेकांच्यावर जसं प्रेम करतो तसं त्या जोडप्यांमध्ये काय होतं, एकमेकांच्यावर अगदी प्रेम होतं, प्रीती होती. त्यांच्यात जराही भिन्नत्व नव्हते. कारण जसं एखादी स्त्री आपल्या पतीशी एकरूप होते, तिचं सर्व त्याचं सर्व काही ऐकते किंवा पती त्याचं सर्व काही ऐकतो, तसं त्या दोघांमध्ये एकही भिन्नता नव्हती. ते दोघं एकमेकांमध्ये समरस झालेले होते आणि एकमताने एकरूप असल्यासारखं वागत असत. ऐसा काही एक काळ लोटला, तयास एक पुत्र झाला, कार्यकर्ता आणि भला सर्व विषय. मग असा काही काळ लोटल्यानंतर त्यांना एक पुत्र झाला. बघा, हा जो पुरुष सांगितलेला आहे तो मूळ पुरुष आहे, म्हणजे या सृष्टीचा निर्माण करता मूळ पुरुष सांगितलं, बरोबर. ते परब्रह्म, त्या मूळ पुरुषाचे हे रूप आहे. आणि असा काही काळ लोटल्यावर एक पुत्र झाला जो की आपण त्याला विष्णू समजणार आहोत. म्हणजे त्या गोष्टीमध्ये हे पात्र आहे.
तो जो पुत्र झाला त्या मूळ पुरुषाला, त्याचं नाव होतं विष्णू, जाणीवरूप विष्णू. तो सर्व बाबतीत चांगला होता, कारण आपल्याला माहितच आहे की विष्णू कसं पालन पोषण करतोय या सृष्टीचं. या सृष्टीवर जी काही जीवनिर्मिती होते त्याचं पालन पोषण करण्याचं काम जे आहे ते पूर्णपणे विष्णूकडे. व त्या मूळ पुरुषाला एक पुत्र झाला, तो म्हणजे विष्णू होता. पुढे त्यासही झाला कुमर, तो पित्याहूनही आतुर, काही तदर्थ चतुर व्यापकपणे. मग पुन्हा पुढे त्या विष्णूला देखील एक पुत्र झाला, बरोबर, एक कुमार झाला, ज्याच ज्याला आपण ब्रह्मदेव समजतो, म्हणजे ब्रह्मा. विष्णू, ब्रह्मा, महेश यांच्या उत्पत्तीची ही रूप आहे. म्हणजे हे जे चार म्हणजे पिंडामधील जे चार देह आहेत ते येते. तर तो पित्यापेक्षाही काय होता, उतावळ्या स्वभावाचा होता. म्हणजे इतका आतुरलेला असायचा की तो उतावळा होता आणि व्यापकपणे तो अर्धचतुरी होता. जसा विष्णू पालन पोषण करता होता, पण हा काय होता, अर्धचतुर होता. मग पुन्हा काय झालं बघा, त्याने व्याप उदंड केला, बहुत कन्यापुत्र व्याला, उदंड लोक संचिला नाना प्रकारे. महा जो होता तो उतावळा होता, त्यानं त्याचा व्याप काय केलेला आहे, पूर्णपणे वाढवून ठेवलेलं आहे आणि त्याला अनेक कन्यापुत्रांना काय केलेलं आहे, जन्म दिलेला आहे. आणि याप्रमाणे नाना प्रकारचे असंख्य लोक, त्यामुळे ब्रह्मामुळे बघा ती सृष्टी काय झाली, विस्तार पावली, म्हणून सगळीकडे पसरत गेली, व्यापकपणे पसरली. आणि मग बघा त्यांचा पुत्र ज्येष्ठ तो अज्ञान आणि रागीट, अथवा चुकता नीट संहार करी. मग त्यांचा जो ज्येष्ठ पुत्र होता तो म्हणजे शंकर, अत्यंत अज्ञानी होता आणि लगेच राग येणार होता, संहार करणार होता. एखाद्यावर तो चिडला, एखाद्याबद्दल त्याच्या मनात क्रोध निर्माण झाला तर तो त्याचा संहार करून टाकत असे. मग अशा पद्धतीने ह्या गोष्टी होत्या. पिता उगाच बैसला, लेके बहुत व्याप केला, सर्वज्ञ जाणता भला ज्येष्ठ पुत्र. पिता म्हणजे कोण, तो मूळ पुरुष काय झालेला आहे, स्वस्थ बसून राहिला होता. त्याच्या लेकाने म्हणजे विष्णूने खूप व्याप वाढवला, कारण पालन पोषण करण्याची जबाबदारी त्याच्यावर होती. पण त्याचा जो पुत्र होता ब्रह्म, त्यानं काय केले, सृष्टीमध्ये विस्तार पावला. तो ज्येष्ठ पुत्र चांगला जाणता आणि सर्वज्ञ होता. विष्णू जो होता तो चांगला जाणता आणि सर्वज्ञ होता, पण त्या मूळ पुरुषाचा जो नातू होता बघा, नातू त्याचं अर्ध जाणे, पण तू तो काहीच नेणे, चुकता संहारणे मा हा क्रोधी. नातू होता तो अर्धेच जाणत होता, म्हणजे जो की ब्रह्मदेव. तर पणतू जो होता तो काहीच जाणत नव्हता. अगदी जरासा जरी राग आला तरी काय करत होता, संहार करत होता. महाक्रोधी होता तो, कोणी चुकलं की त्याचा संहार करे.
लेक सकळांचे पालन करी, नातू मेळवी वरचावरी, पणतू चुकल्या संहार करी अकस्मात. लेक जो होता म्हणजे विष्णू जो होता तो सर्वांचं पालन पोषण करीत असे, नातू वारंवार प्रजा वाढवत असे, तो विस्तार पाहत होता, लोकसंख्या वाढवत होता. तर पणतू कोणी चुकले असता अकस्मात संहार करीत होता. नेमस्तपणे वंश वाढला, विस्तार उदंडची झाला, ऐसा बहुत काळ गेला आनंद रूप. याप्रमाणे काय झालं, नियमितपणे तो वंश वाढत वाढतच गेला आणि प्रचंड विस्तार झाला आणि बराच काळ मोठ्या आनंदात झाला. असं हे चालूच राहिलं. हे जे चक्र होतं जन्माचं ते चालूच राहिलं, जन्माचं मृत्यूचं हे चक्र काय झालं सुरूच राहिलं आणि असा बराच काळ आनंदात देखील गेलेला. विस्तार वाढला गणवेना, वडिलास कोणीच मानेना, परस्परे किंत म्हणा बहुत पडिला. विस्तार इतका वाढला की आता मोजणं देखील शक्य नव्हतं. जे की हाताच्या बोटावर पहिला मोजता यायचं ते मोजणं पण अशक्य झालं. पुढे वडिलांना पण कोणी मानेना असं झालं, त्या मूळ पुरुषाला पण कोणी मानेना आणि सर्वांच्या मनात परस्परांबद्दल काय वाढू लागला, संशय वाढू लागला. उदंड घरकळ हो लागला, तेने कित्येक संहार झाला, विपट पडिले थोर थोराला, बेबंद झाले. उदंड गृहकलह भरपूर निर्माण होऊन त्यामुळे कित्येकांचा काय झाला, संहार झाला, खूप वादाविवाद झाले आणि त्यामध्ये काय झालं, क्रोध येऊन संहार झाला. थोर मोठ्या ती वितुष्ट आली आणि बेबंदशाही माजली, म्हणजे सगळीकडं हल्लकल्लोळ माजला. म्हणजेच काय, थोडक्यात सगळीकडं खूप कठीण प्रसंग आले आणि संहार झाला सगळ्यांचा. नेनपणे भरी भरले, मग ते अवघेच संहारले, जैसे यादव निमाले उन्मत्तपणे. मग अज्ञानाच्या भराने काय झालेलं आहे, ते सगळे उन्मत्त झाले. कारण थोड्याफार जणांच्या मध्ये काय होतं, ते अज्ञान होतं आणि मग सर्वांनाच यादव जसे उन्मत्तपणे एकमेकांशी भांडून त्यांचा संहार झाला किंवा ते मेले, त्याप्रमाणे यांचा देखील संहार झाला, कारण ते त्या प्रतीनच वागू लागले होते. बाप लेक नातू पणतू, सकळांचा झाला निपातू, कन्यापुत्र हेतू मातू अनुमात्र नाही. बाप म्हणजे जो मूळ पुरुष, लेक, विष्णू, ब्रह्मदेव, शंकर या सगळ्यांचा संहार झाला आणि कन्यापुत्र पणतू नातू यापैकी कोणीच शिल्लक राहिलं नाही, सगळी जण संहार. म्हणजे बघा थोडक्यात आपल्याला या पृथ्वीचा शेवट कशा पद्धतीनं होत जाणार आहे त्या गोष्टी इथे सांगितलेल्या आहे. या सगळ्यांचा शेवट झाला, कोणीच उरले नाही. ऐसी कहाणी जो विवरला तो जन्मापासून सुटला, श्रोता भक्त धन्य झाला प्रचितीने.
ही कहाणी जो अगदी मनापासून विवरण करेल, फोड करून घेईल त्या गोष्टीची, कारण हे असंच घडणार आहे, हे विधिलिखित विधिलिखित आहे. कारण ही जी गोष्ट सांगितलेली ती अगदी त्याप्रमाणेच घडत जाणार आहे. हळूहळू लोकसंख्या वाढणार. बघा आता पण आपण बघतो जसं की प्रळय निरूपणामध्ये आपण बघितलं की कसं सृष्टी, बघा सृष्टी निर्माण करणाराही तोच आहे आणि संहार करणाराही तोच आहे, बरोबर. मग आपल्यामुळेच या गोष्टी घडत असतात ना हो. लक्षात घ्या तुम्ही ही गोष्ट की आपणच ही गोष्ट करण्यास प्रवृत्त असतो, पृथ्वीचा नायनाट करण्यास आपणच, कारण ही सृष्टीच मुळात काय नश्वर. त्यामुळे किती जरी आपल्याला ते डोळ्यांना चांगलं दिसत असलं तरी थोड्याच फार दिवसाने त्या गोष्टींचा नायनाट होणारच आहे. कारण बघा इथं जसं सांगितलेलं आहे की कोणीच उरलं नाही, कोणीच शिल्लक नाही, अशा या कहाणीचं जो विवरण करेल तो जन्म मरणाच्या चक्रातून नक्कीच सुटेल. आणि याची प्रचिती घेतल्याने श्रोता आणि वक्ता दोघेही धन्य जाईल. कारण ह्याला त्याचं अगदी व्यवस्थितपणे समजलेलं आहे ना गोष्ट. जो या जन्म मृत्यूच्या चक्रातून मग सुटून जाणार आहे, ज्याला या गोष्टीचं विवरण होणार आहे, कारण ही गोष्ट अशीच आहे. ऐसी कहाणी अपूर्व जेते, उदंड वेळ होत जाते, इतके बोलूनी गोसावी ते निवांत झाले. अशी ही अपूर्व कहाणी नित्यानित्य होत जाते, असंच निर्माण होतं, संहार होतं, असं हे घडतच जातं. इतकं बोलून श्री गुरु निवांत झाले. आमची कहाणी सरो तुमचे अंतरी भरो, ऐसे बोलणे विवरो कोणीतरी. मग आमची कहाणी सरो आणि काय सांगितलंय, तुमचे अंतरात भरून राहू. म्हणजे आमची कहाणी जरी संपली असली, त्याचा जरी शेवट झाला असला, पण ते तुमच्या अंतःकरणात रुजवून ठेवलं पाहिजे. असं बोलून वक्ता म्हणतो की या कहाणीचे प्रत्येकाने, म्हणजे कुणीतरी म्हणजे काय तर प्रत्येकाने याचं चिंतन केलं पाहिजे, मनन केलं पाहिजे. चुकत पाकत आठवले, इतके संकलित बोलले, न्यूनपूर्ण क्षमा केले पाहिजे श्रोती. चुकत माकत जेवढं आठवलं तेवढं संकलित केलं पाहिजे. जे काही तुम्हाला आठवेल, जे काही तुम्ही तुमच्या मनामध्ये साठवण्याचा प्रयत्न केला त्याचं संकलन केलं पाहिजे. मग त्यात अधिक उणं जरी काही झालं असेल तरी श्रोत्यांनी काय केली पाहिजे, क्षमा केली पाहिजे. ऐसी कहाणी निरंतर विवेकी ऐकती जे नर, दास म्हणे जगोद्धार तेची करती. त्या जगोद्धाराचे लक्षण केले पाहिजे विवरण, सार निवडावे निरूपण यास बोलीजे. निरूपणी प्रत्यय विवरावे, नाना तत्व कोडे उकलावे, समजता समजता व्हावे निसंदेह. विवरण पाहता अष्टदेह, पुढे सहजची निसंदेह. अखंड निरूपणे राहे समाधान, तत्वांचा गलबला जेथे, निवांत त्याचे असेल तेथे. या कारणी बोली परिते कोणी एके असावे. ऐसा सूक्ष्म संवाद केलाची करावा विशद, पुढील समासी लघुबोध सावध ऐका.
बघा, अशी ही कहाणी जर तुम्ही निरंतर विचारपूर्वक जर ऐकतील त्यावेळी रामदास म्हणतात की त्यांचा काय होणार आहे, जगत उद्धार होणार आहे. आणि हा जगत उद्धार कसं होईल याचं देखील लक्षण समर्थ माऊलींनी ऐकायला सांगितले की कहाणीचे विवरण करून बघा, जसं आपण गोष्टीतलं अगदी सार काढून घेतो ते सार काढता आलं पाहिजे आणि यालाच आपण निरूपण म्हणतो. आता हे जे समर्थ माऊलींनी हा जो दासबोध लिहून ठेवलेला आहे आणि आपण जे आता हे निरूपण श्रवण करत आहोत किंवा पठण करत आहोत हा त्याचा सार आहे. कारण पूर्ण गोष्टी आपण आहे तशा काय करू शकत नाही, निवडू शकत नाही, तर त्याचा सार काढून घेता आला पाहिजे. निरूपण लक्षपूर्वक ऐकावे आणि याची आपल्या अनुभवाशी सांगड घालून, म्हणजे आपल्या अनुभवाला आपल्याला कसं प्रतिरूप होत आहे ही सांगड घालून ते नीट समजून घ्यावे, म्हणजे त्यातील अनेक तत्वांचा उलगडा होईल आणि समजता समजता स्वा अनुभव येऊन श्रोता काय होईल, निसंदेह होईल. पिंडाचे चार आणि ब्रह्मांडाचे चार असे मिळून जे अष्टदेह आहे याचे विवरण काय करता आलं पाहिजे, आपल्याला करता आलं पाहिजे. आणि साहजिकच श्रोता काय होतो, निसंदेह होतो. मात्र काय होतं, अखंड निरूपण जसं आपण श्रवण करू, त्याचं चिंतन करू, मनन करू, आपल्यामध्ये ती ऊर्जा येते, बरोबर आहे. कारण आपण या गोष्टी आपल्या अंतःकरणापर्यंत जोपर्यंत पोहोचवत नाही तोपर्यंत आपल्यात ती ऊर्जा येत नाही, तो भाव निर्माण होत नाही, ती श्रद्धा निर्माण होत नाही. मग जेथे तुमच्यामध्ये तत्वांचा गलबला असेल, मग तुमच्यामध्येच जर गोंधळ असेल तर ते निवांतपणा मग कसा येणार? तुमच्यामध्ये या जर गोष्टी अडकलेल्या असतील तर त्या पुढे जाणारच नाही. म्हणून या घोटाळ्यापासून कोणी एकाने नेहमी अलिप्त राहता आलं पाहिजे. आणि असा हा सूक्ष्म संवाद जो आहे, हा संवाद होता तो पुन्हा पुन्हा स्पष्ट करून समजून घ्यावा. आणि आता याचा पुढील समासात काय सांगितलेलं आहे, लघुबोध सांगितलेला आहे आणि तो श्रोत्यांनी सावध होऊन ऐकला पाहिजे. हा तर छोटासा समास होता आणि ह्यातून समर्थ माऊलीने काय सांगायचं होतं हे आपण समजून घेतलं पाहिजे की कहाणी म्हणजे काय. कहाणी म्हणजे थोडक्यात त्यांनी पृथ्वीची सृष्टीचा जो विस्तार कसा झाला आणि त्याचा संहार कसा होणार आहे, निर्मिती होऊन संहार कसा होणार आहे हे सांगितलेलं आहे. म्हणून प्रत्येकाने किती अडकलं पाहिजे या जन्ममृत्यूच्या चक्रात हे ज्याचं त्याने ठरवावं. आणि हे जे आहे त्याला आपण निरूपण म्हणतो आणि हे निरूपण प्रत्येकाने त्याच्यामध्ये ती सार ते आपल्यामध्ये काय घेतलं पाहिजे, एकवटून घेतलं पाहिजे, अंतःकरणात सामावून घेतलं पाहिजे. तरच काय होणार आहे, या सृष्टीमध्ये आपण तग तग धरून राहणार आहे, बरोबर आहे. आपल्याला तग धरायचंय म्हणजे काय, इथं चिकटून बसायचं नाही, तर काय आपल्यामध्ये त्या चांगल्या गोष्टी ते सार आपल्यामध्ये निवडून घ्यायचंय, तरच काय होणार आहे, आपलं व्यवस्थितपणे आचरण होणार आहे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे कहाणी निरूपण नाम समास पाचवा समाप्त. jay jay रघुवीर samarth, Shriram Samarth. तर अशा पद्धतीने हा समास इथेच संपलेला आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. jay jay रघुवीर samarth, Shriram Samarth.